Kolhapur महानगरपालिका जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाच्या वतीनं शहरस्तरीय शालेय निवड बुद्धिबळ स्पर्धा सेंट झेवियर हायस्कूलमध्ये पार पडल्या. 14 वर्षाखालील बुद्धिबळ स्पर्धेत अर्णव पोर्लेकर आणि आरोही सायेकर हे अजिंक्य ठरले, तर अन्वय भिवरे आणि शरयू शिंदे यांना उपविजेतेपद मिळालं. Kolhapur आतील सेंट झेवियर्स हायस्कूलमध्ये शहरस्तरीय 14 वर्षाखालील मुलामुलींच्या शालेय निवड बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेचं उद्घाटन महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि सेंट झेवियर्सचे मुख्याध्यापक फादर अँड्र्यू फर्नांडिस यांच्या हस्ते पटावर चाल करून झालं. मुलांच्या गटात अंतिम आठव्या फेरीनंतर द्वितीय मानांकित न्यू हायस्कूलच्या अर्णव पोर्लेकरनं 7.5 गुण मिळवत अजिंक्यपद पटकावलं. सातवा मानांकित माईसाहेब बावडेकर अकॅडमीच्या अन्वय भिवरेनं 7 गुणांसह उपविजेतेपद पटकावलं. मुलींच्या गटात पद्माराजे गर्ल्स हायस्कूलच्या आरोही सायेकरनं 5.5 गुण आणि 22 टायब्रेक गुणांसह अजिंक्यपद पटकावलं. पद्माराजेच्या शरयू शिंदेनं 5.5 गुण आणि 21 टायब्रेक गुण मिळवत उपविजेतेपदाला गवसणी घातली. मान्यवरांच्या हस्ते सर्व विजेत्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं.